ही ही काय करते?
मम्मीला सांगितलं आवरायला.
हो.
मी झोपते.
हा, झोप झोप.
जा वरती जाऊन झोप.
जा का?
वरती नको. पाऊस पडतो, थंड पडतो खूप. पंखा चालू होतो.
असं आहे का?
नको राहू द्या घरात.
बा SONAL घेते, दोघांपैकी एक कोणा कोणतरी घेतच असतात. काय ग?
हा.
दोघांपैकी एक कोणा कोणतरी घेतच असतात.
हो. पाऊस सगळीकडेच गोंधळ घालतो.
तर गाईस, सगळीकडे पाऊस पडतोय, आता पण पाऊस पडणार आहे वाटतं, असं मेसेज आला आहे तुम्हाला पण.
हो.
नमस्कार मित्रांनो, आजचा ब्लॉग स्टार्ट करतो आता जेवणावर बसून. दुपारचे झाले 2, तर आता जेवायला बसलोय. हे बघा, इथे मम्मी बाबूला घेऊन बसली आहे, इथे SONAL आहे आणि आज बनवली आहे अंडा बिर्याणी. तर मम्मी पहिले बाबूला सांभाळेल, नंतर जेवेल. पहिले आम्ही जेवून घेतो, मग मम्मी बसेल. तर बरेच दिवस झाले व्हिडिओ नाही बनवला मी, तर आज बनवतोय, कारण की संध्याकाळी आल्यानंतर ऑफिसमधून आल्यानंतर बाबूबरोबर असतो थोडा वेळ, त्यानंतर मी रात्री एक वाजेपर्यंत झोपतो. तर खूप वेळ जातो, त्यामुळे मग मी व्हिडिओ बनवत नाही, कंटाळा येतो खूप जास्त. पण बनवेन आता रोज, टाईम नाही मिळत असं वाटतं मला, पण मिळेल टाईम.
टाइम नसतो.
तर चला पहिले जेवून घेतो, मग तुम्हाला ब्लॉग कंटिन्यू करतो पुढचा. तर थोडा वेळाने भेटतो, जेवून घेतो.
जा झोप, बरं वाटेल.
तर काही संध्याकाळ म्हणजे रात्री आता 10 वाजलेले आहेत. जेवत तर नाही मी, मला भूक नाही आज. आज थोडं उशिरा जेवलं त्यामुळे.
ही काही.
तर आता जेवण तर ही लोकं दोघंच जेवणार आहेत, मम्मी पण माहीत नाही मला, पण SONAL jewel, एखादं ऑमलेट वगैरे खाईल.
हा ते राईस हवा.
पण मला तर जेवायचं मन नाही. आणि वडापाव खाल्ला होता संध्याकाळी, आमच्या इथे फेमस वडापाव मिळतो, तिथून वडापाव खाल्ला होता त्यामुळे. तर बघा थोड्या वेळाने मन झालं तर जेवेन, नाही तर नाही जेवणार. तर सगळा पसारा पडला तर आवरून घेतो पहिले, आणि मग थोड्या वेळानंतर तुमचा ब्लॉग, पुढचा ब्लॉग कंटिन्यू करतो, मग तुम्हाला भेटतो.
झोपलं आवरतो.
काय
ही ही काय मम्मीला सांगितलं आवरायला.
ही ही काय करते? हो.
मी झोपते.
हा, झोप झोप.
जा वरती जाऊन झोप.
जा का?
वरती नको. पाऊस पडतो, थंड पडतो खूप. पंखा चालू होतो.
असं आहे का?
नको राहू द्या घरात, सगळा बंद झाला.
हे बाबू शिंका काढतोय. तर चला गाईस, थोड्या वेळानंतर तुम्हाला भेटतो. पहिले या लोकांना सगळ्यांना दोघांना जेवू दे, मग मी तर जेवणार नाही अजूनपर्यंत, हे दोघंच जेवणार आहे.
दोघांना दोघं.
तर चला थोड्या वेळानंतर भेटूया.
मम्मी येणार आहे?
तर गाईस, वरती जस्ट आलो आहे आत्ताच आणि झोपायची तयारी करतोय. 12:30 झाले, जेवण वगैरे झालं. मी तर जेवलो नव्हतो, तुम्हाला माहितीच आहे. मम्मी आणि SONALच जेवले, तर माझं जेवण तर झालेलं आहे. <clears throat> म्हणजे माझं जेवण तर नाही झालं आहे. तर आज बऱ्याच दिवसांनी ब्लॉग बनवतो आहे, कारण की खूप दिवस झाले ब्लॉग मी बनवलाच नव्हता, शूटच नव्हता करत, कारण की ऑफिसमधून आल्यानंतर ना बाबूबरोबर थोडा टाईम जातो, मग संध्याकाळी 12:30 1 कधी वाजतो ना टाईमच करत नाही. आणि लहान मुलांबरोबर तर ना टाईम गाईज कधी जातो ना, खरंच सांगतो, कधीच कळत नाही. असा टाईम निघून जातो रपारप रपारप. मी सुट्टीवर जरी आता आजचा दिवस पण बोललो ना, आजचा दिवस पण तसाच माझा पटापट पटापट दिवसभर त्यामध्येच त्याच्याबरोबर राहा, त्याला रडत असेल तर घ्या, सगळं करा, ठीक आहे, पण एन्जॉय करतोय मी टाईम हा. खरंच मी कधी असा विचार नव्हता केलेला की असा पण टाईम येईल, बट जेन्युअनली आला आणि मला खरंच आवडला हा टायमिंग, मला खूप आवडतो आहे. बाबूबरोबर राहायला, त्याच्याबरोबर टाईम स्पेंड करायला, त्याला झोपवायला आणि त्याचं डायपर पण चेंज करायला. तर मी पण करतो, असं नाही मी नाही चेंज करत, बट मी करतो. कारण की सोनल आणि मम्मी पण किती करणार, थोडं मला केलं पण महत्त्वाचं आहे, मला पण ते माहिती पाहिजे. आणि जर कधी नसतील ते आता ते मला पण आलं पाहिजे. तर कमेंटमध्ये सांगा ज्यांचं ज्यांचं लग्न झालं आहे, ज्यांचे ज्यांचे नवरे चेंज करतात डायपर, ते कमेंट्समध्ये मला नक्की सांगा. <laughs> मी तर करतो, कारण की मला काय माहीत नाही, बट मी आधीपासूनच मम्मीला वाटलं नव्हतं की मी करेन चेंज म्हणून डायपर वगैरे, बट मी करतो. त्यामुळे आता तर बाबू झोपला आहे, सोनल होती खाली, सोनल पण जागी आहे आता, तर झोपला तर ती पण झोपून जाईल, कारण की जास्त वेळ नाही थांबणार. जास्त वेळ थांबला ना तर मग तो उठला की मग परत झोपायला मिळत नाही. त्यामुळे आणि हालत सगळ्यांची खराब आहे, झोप नाही. आता पण जस्ट थोड्या वेळापूर्वी सोनल झोपून उठली, कारण की झोप तर मिळत नव्हती, कारण की झोप नाही मिळत तिला. तिला आम्ही 10, 9:30, 9:45ला झोपायला पाठवलं होतं आणि 11, 11:30 पण ती उठली, जेवून गेली होती तेव्हा त्यानंतर. बट खरंच सिरियसली हालत खूप खराब होते, झोप नाही तर खूप वाट लागते, तोच एक प्रॉब्लेम होतो. बट ठीक आहे, हा पण टाईम निघून जाईल आणि बाबू थोडा मोठा होईल, मग तो स्वतःहून स्वतःहून झोपेल. बट होईल, ठीक आहे. बट मगाशी खूप गंमत झाली आणि मगाशी सोनल जेव्हा झोपली होती ना, तर तो खाली ठेवला ना तर राहतच नव्हता. तर वरती उचलल्यानंतर म्हणजे मी घेत होतो ना तेव्हा तो झोपत होता अंगावर, म्हणजे असं घेऊन झोपलं ना तरच झोपत होता, बट झोपत होता. त्यामुळे नंतर मग सोनल आल्यानंतर त्याने मग शांत केलं त्याला. तर आता तर मी झोपतोच आहे गाईस, कारण की सोनलचं तर सोनल खाली, मी आता वरती आलो, बोललो मी झोपतो जाऊन, ऑफिसला जायचं उद्या मला सकाळी. तर माझं तर अंथरूण वगैरे घालून हे बघा तयार आहे. मी झोपलोच होतो, पण नंतर मला लक्षात आलं की ब्लॉग एंड करायचा बाकी राहिला आहे. तर बोललो आज ब्लॉग शूट करून प्रॉपर एंड करतो ब्लॉग, कारण की रोजचं माझं असंच चाललं आहे, मी आज ब्लॉग बनवेन. आणि एकदा जी लिंक असते ना काहीच ती तुटली ना की मग ब्लॉग बनवायला खूप कंटाळा येतो आणि नाही होत. म्हणजे तो जो रोजचं रुटीन असतं ना आपलं, ते एकदा फिक्स झालं ना की मग बरं वाटतं. बट रोज नाही करत ना तर मग खूप भारी होतं. कारण आता तशी सवय हळूहळू करतोय की मी रोज ब्लॉग करेन, मॉर्निंगला पण करेन असा विचार चालला आहे. तर बघूया की जमतं का नाही मला ते, कारण की काय होतं माहिती आहे, मी थोडा बसतो आणि मग बोलतो तुमच्यासोबत. ऐक, आता तर मी ब्लॉगमध्ये एकटाच आहे, सोनल तर खाली आहे, तुम्हाला बोललोच मी. रोज नाही ब्लॉग बनवणार तर खरंच गाईज नाही होत ब्लॉग परत शूट करायला. असं वाटतं खूप मोठं काम आहे, पण जे तेच काम मी रोज करतो ना, रोज ब्लॉग बनवतो ना, तर ते इझी वाटतं असं आहे. त्यामुळे बाकी काय नाही. तर चला पहिले बघूया, खाली जाऊन येऊया ही सोनल मम्मी काय करते, बाबू उठलाय का. आता उठलोच आहे तर जाऊन बघून येतो, पहिले पाणी वगैरे पिऊन येतो आणि मग झोपतो. तर चला तुम्हाला खाली घेऊन जातो. लाईट राहू दे चालूच तशीच. पाऊस पडायला लागलाय गाईस खाली. हाय का गाईस, मम्मी आणि बाबू दोघं पण झोपलेलं नाही वाटतं. नाही झोपलाय?
हा, नाही झोपलं.
नाही झोपला, रडत होता. मम्मी पण जागी आहे आणि बाबू पण झोपलेला नाही. ब्लॉग शूट करायसाठी आलो खाली.
लवकरच जाऊन.
त्या पोरांचे कपडे घेऊन जा माझे.
हा जातो, कपडे घेऊन जातो. जरा लाईट लावतो मग. तर गाईस थांबा, एक 5 मिनिटात आलो मी, 5 मिनिटात. तर गाईस हा बघा, बाबू पण झोपलाय सोनलकडे आणि मम्मी इथे बसली मोबाईलवर. आताच तो रडत होता म्हणून मी बोललो जाऊन येतो 5-10 मिनटं. रडायच्या त्याच्यावर होता मोक्यावर. बोललो सोनलला देतो थोडा अंगावर, तो झोपेल, झोपेल ती सोनल त्याला बाबूला. आणि मम्मी आहे तिच्या बाजूला. कधी मम्मी घेते कधी सोनल घेते, दोघांपैकी एक कोण ना कोणतरी घेतच असतात. काय ग, दोघांपैकी एक कोण ना कोणतरी घेतच असतात.
हा हो, पाऊस सगळीकडेच गोंधळ घालतो.
तर गाईस सगळीकडे पाऊस पडतोय, आता पण पाऊस पडणार आहे वाटतं, असं मेसेज आला आहे.
हो.
तुम्हाला पण मेसेज असतील. तर मला पण आता मेसेज आला आहे की पाऊस पडेल 3-4 तासात उपनगरात वगैरे. तर बघूया पडतो की नाही ते. चला आता झोपा. झोपणार आहात की नाही? झोपला तो?
काय म्हणतात आम्ही झोपणारच आहे.
झोपला की नाही?
तो झोपलाय, आता तो हे केलाय
झपकी मारतोय. मार
उत्तर काशीमध्ये हे आलं बोरवली ना, पूर्णपणे वरती तो डोंगर कोसळून चिखल खाली आला.
ढगफुटी.
ढगफुटीने संपूर्ण घराजवळ जवळजवळ अख्खा घराच्या घर पुरं पाणी चिखलामध्ये बुडली.
काय बोलते.
हो, कोणी व्हिडिओ बनवलाय.
चला गाईस, आजचा ब्लॉग मी एंड करतो इथे, जास्त मोठा नाही करत आहे कारण की मला पण आता जायचं झोपायला.
जेसीबी पुलापूर सगळा.
ह्या लोकांना फक्त मी बघायला आलो होतो की झोपलेत की जागेत, काय करतोय बाबू. बोला जाऊन बघून या एक राऊंड मारून, म्हणून तुम्हाला पण दाखवलं. तर चला, यांची कुठे झोप, यांची झोप होत नाही,
आमची कुठे झोप. हा.
यांची झोप होणार नाही.
तर चला उद्या भेटूया. इथपर्यंत ब्लॉग बघितला असेल तर व्हिडिओ लाईक अँड चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि जर हा ब्लॉग फेसबुकवर बघत असाल तर फेसबुकवर फॉलो करायला विसरू नका, नक्की फॉलो करा. आणि व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओ लाईक अँड चॅनलला सबस्क्राईब तर बोललोच मी, परत एकदा बोलतो, बट फॉलो करायला विसरू नका आणि फेसबुकवर लाईक करा. तर चला बाय, गुड नाईट.
हा बाय.